मित्र हो, पोटामध्ये कुठं दुखल्यानंतर कुठला आजार असू शकतो? पोटाच्या वरच्या बाजूला मधोमध दुखत असतं तेव्हा समजून जा की तुम्हाला ॲसिडिटी, पेप्टिक अल्सर किंवा हृदयाचं दुखणं असू शकतं. उजव्या बाजूला बरगड्याच्या खाली जर दुखत असेल तर तिथं लिव्हर किंवा गाल ब्लॅडर अर्थात पित्ताशयाच्या पिशवीचं दुखणं ते असू शकतं. डाव्या बाजूला बरगड्याच्या खाली लगेचच दुखत असेल, पँक्रियाचं किंवा स्प्लिनचं दुखणं असू शकतं. जेव्हा बेंबीच्या आजूबाजूला असतं तेव्हा लहान किंवा मोठ्या आतड्याचं ते दुखणं असू शकतं. बेंबीच्या दोन्हीही बाजूला समांतर जर तुम्हाला दुखत असेल तर ते दुखणं किडनीच्या संबंधित असू शकतं. उजव्या बाजूला एकदम खालच्या कोपऱ्यामध्ये दुखत असतं तेव्हा अपेंडिक्सचं दुखणं असण्याची शक्यता असते. ओव्हरीचं, गर्भाशयाचं दुखणं ते असू शकतं. डाव्या बाजूला खालच्या कोपऱ्यामध्ये दुखत असेल तर तिथं देखील स्त्रियांच्या मध्ये ओव्हरी किंवा युटेरसचं दुखणं किंवा बद्धकोष्ठता, पोटामध्ये गॅस होणं आणि कोलायटिसचं ते लक्षण असू शकतं. बेंबीच्या एकदम खालच्या भागामध्ये ओटी पोटामध्ये दुखत असेल तर अशा वेळी तुम्हाला मूत्रमार्गाचा संसर्ग किंवा गर्भाशयाचं किंवा ओव्हरीचं दुखणं ते.